नमस्कार, Chavan goat farm, नारायणगावन, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. मित्रांनो, जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल, Chavan goat farm नारायणगावन, तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि होता होईल तेवढा जास्तीत जास्त शेअर करा आणि श व्हिडिओच्या शेजारी जी घंटी आहे ती पण दाबा, म्हणजे येणारे जे नवीन नवीन व्हिडिओ आहेत तुम्हाला या आपल्या चॅनलच्या माध्यमामधून तुम्हाला पाहायला मिळतील आणि शेळ्यांबाबत जी उत्कृष्ट स्वरूपाची माहिती आहे ही सुद्धा योग्यरित्या तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून समजली जाईल. मित्रांनो, आज आपण हा व्हिडिओ खास आवर्जून डोंगरामध्ये शेळ्या चरत असताना शूट केला आहे. याचं कारण असं आहे की आपण जे व्हॅक्सिनेशन करतो शेळ्यांमध्ये, पावसाळ्यामध्ये घ्यायची काळजी कोणती, ह्या गोष्टी आज आपण एक मोकळ्या मनाने तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला शेळ्या आपल्या रानामध्ये चरतात, तिला कोणत्या प्रकारचे आजार होतात, त्यावर कोणत्या प्रकारचे उपचार केले पाहिजेत, हे सर्व गोष्टी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमामधून सांगतोय मी. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. प्रत्यक्षात तुम्हाला या ज्या व्हिडिओ चालू आहे हा व्हिडिओमध्ये जवळजवळ पूर्णपणे शंभर ते एकशे वीस बिटल क्वालिटीच्या शेळ्या पूर्णपणे आपल्या रानामध्ये चारताना दिसत आहेत. याच्या यामध्ये काही बारबेरी आहेत, काही लागवडयोग्य पाटी आहेत. आमच्याकडे पावसाचं प्रमाण चांगलं आहे, त्यामुळं चारा डोंगरामध्ये असेल, शेताच्या बांधावर असेल, चांगल्या प्रमाणात चारा उगवलेला आहे. ज्यावेळेस आपले शेतकरी बांधव जनावरं चरायला सोडतात, अशा वेळी शेतकऱ्यांनी ज्यावेळेस आपण चारायला सोडतो त्यावेळेस शे शेळीचं जे तोंड आहे त्यावेळेस दोन ते तीन दिवस एक काळं ऑइल असतं आपलं टू व्हीलरचं वगैरे निघलेलं माहीत असेल तुम्हाला सगळ्यांना, जे काळं ऑइल निघतं इंजिनमधून, त्या ऑइलचा एक बोळा एका भांड्यामध्ये ते ऑइल घ्यायचं आहे आणि त्यामध्ये एक बोळा घेऊन शेळीच्या तोंडावर, नाक आणि ते थोडंसं तोंड आहे तेवढं एक ऑइलचा बोळा जर फिरवला तर त्यावर काय होतं, ज्यावेळेस आपण जनावरं चरायला सोडतो त्यावेळेस तोंडावर पाणी वगैरे जे साचण्याचं प्रमाण आहे, म्हणजे चाऱ्यावर पाणी असतं ते तोंडाला तोंडावर राहत नाही, ते म्हणजे एकदम ते ऑइली असल्यामुळं पाणी तोंडाला चिटकत नाही. त्यामुळे तुम्ही तो एक दोन ते तीन दिवस प्रयोग करायचा चांगल्या प्रकारे, त्यामुळं त्यामुळं बाकीचे इन्फेक्शन पण वाढत नाहीत. ऑइलचा तो एक फायदा आहे. तोंडात न जा तोंडात जा गेलं नाही पाहिजे याची काळजी घ्यायची. दुसरा विषय असा, शेळ्यांना चांगल्या रीतीने नवीन चाऱ्याचं पचन व्हावं यासाठी तुम्ही सरसोचं तेल मिळतं मार्केटमध्ये मिळतं सरसोचं तेल प्युअर, हे दहा दहा एम एल कमीत कमी सात दिवस पाजायचं तुम्हाला. या वातावरणामध्ये शेळीला सर्दीचा प्रादुर्भाव होतो, ताप येणे, कारण वातावरण थंड होतं, कधी गरम होतं, कधी गार होतं, तर या वातावरणामध्ये शेळीला वेगवेगळ्या प्रकारचे आजार हे येतात. त्यामुळं शेळी शक्यतो तुम्ही काय करायचं, सकाळी ज्यावेळेस खुराक वगैरे देता त्यावेळेस तुम्ही शेळीचं ज्या शेळ्या खात नाही, ते खुराक घेत नाहीत, त्यावेळेस शेळीचं टेम्परेचर चेक करायचं आहे. टेम्परेचर असेल तिला तर मेलोनेक्स प्लस इंजेक्शन तीन एम एल द्यायचे मोठ्या शेळी असेल तर. वजनानुसार डोस त्या इंजेक्शनवर मेन्शन म्हणजे दिलेला असतो किती द्यायचा आहे काय. तर तुम्ही ही आणि सर्दी असेल तर एन्ड्रोसिन बी एच मिळतं, ते तुम्ही शेळीला तीन एम एल पाच एम एल पाजलं मोठ्या शेळीचं शरीर पाहून तरी चालतं. आणि जर शेळी खात नसेल तर एन्ड्रोडेक टेन, न्यूरोकाइन आणि लिक्विडमध्ये तुम्ही ब्रोटॉन देऊ शकता दहा एम एल मोठ्या शेळीला. न्यूरोकाइन मिळतं, बोईग्रो मिळतं. आपण या शेळ्यांची जर योग्य प्रकारे काळजी चांगली घेतली तर आपले जनावरं नक्कीच चांगल्या प्रकारची राहतील आणि शेतकऱ्यांना त्याचा नक्कीच जास्तीत जास्त असा फायदा होईल. व्हिडिओमध्ये मित्रांनो हेच दाखवायचे. आज व्हिडिओ काय स्पेशली बनवलेला नाही आपण, परंतु व्हिडिओ बनवायचं कारण असं आहे की आज शेळ्या ज्या आपल्या पहा तुम्ही अत्यंत जबरदस्त क्वालिटीमध्ये शेळ्या आहेत आणि रानामध्ये मोकळ्या फिरतात. ज्यावेळेस आपल्याला आपल्या प्रॉफिटमध्ये वाढ करायची त्यावेळेस आपला होता होईल तेवढा जो खुराकाचा खर्च असेल, खाद्याचा खर्च असेल, चाऱ्यावर होणारा खर्च असेल, इंजेक्शन जे काही मेडिसिन असतील याच्यावर खर्च वाचायचा असेल तर शेळी जास्तीत जास्त आपल्या मोकळ्याच वातावरणामध्ये फिरून खाल्ली गेली पाहिजे. कारण तिचे जे आजार आहेत, रानात जे औषधी वनस्पती असतात त्यापासून बरेचसे आजार दूर होतात. उदाहरणार्थ एक लिंबाचं कडुलिंबाचं झाड आहे, त्यापासून त्याचं जंताचं निर्मूलन होतं. आपल्याला तेच जर आपण बंदिस्त शेळी पालन केलं तर आपल्याला <clears throat> त्या जंतासाठी आपल्याला एक फासमिल असेल, अल्बमार असेल, ह्या जंताचं औषध त्यांना डोस द्यावा लागतो. त्याची किंमत त्यात पाचशे सातशे हजार रुपये असतील. मग हेच जर निसर्ग निर्मित शेळ्या आपण निसर्गात चारल्या, निसर्गाच्या सानिध्यामध्ये शेळ्या ठेवल्या तर आपले बरेचसे जे चार्जेस आपल्याला लागतात ते शंभर टक्के आपल्या प्रॉफिटमध्ये म्हणजे प्रॉफिटमध्ये आपल्या शंभर टक्के वाढ होईल, हे लक्षात ठेवायचं आहे. तुम्हाला या चॅनलच्या माध्यमामधून खास दाखवायचं आहे. अशा आपल्याकडं ज्या पाठी दिसतात तुम्हाला व्हिडिओमध्ये, दोन दात असतील, लागवडयोग्य पाटी असतील, लागवडयोग्य शेळ्या असतील, लागवडयोग्य ब्रीडर असतील, हे नवीन नवीन अत्यंत आपल्या एक लक्षात ठेवायचं, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा फार्म आपला आहे सध्या आजच्या डेटला दोनशे ते अडीचशे क्वांटिटी आपल्या फार्मवर आहे. आणि ज्या शेतकरी बांधवांना क्वालिटीमध्ये काम करायचं आहे, आता तुम्हाला दोन पैशांनी महाग वाटतं, परंतु मी लक लक्षात घ्यायचं आहे की ब्रीड हे काय आहे हे तुम्हाला जेव्हा लक्षात येईल तेव्हा तुम्हाला बिटल शेळीची किंमत काय असते ती कळून येईल. त्यामुळं ज्याला ब्रीडवर काम करायचं आहे स्पेशल त्यांनी Chavan goat farmशी संपर्क करायचा आहे. लक्षात ठेवायचं, आपल्याकडे जबरदस्त क्वालिटीमधल्या तुम्हाला लागवडयोग्य पाठी, लागवडयोग्य शेळ्या, ब्रीडर, कोणाला गावरान शेळ्या असतील तर त्यांना सुद्धा आपण ब्रीडर तुम्हाला आपल्या Chavan goat farmवरती मिळून जाईल. Chavan goat farmवरती तुम्हाला जे काही मोलाचे सल्ले आहेत ते सुद्धा योग्य प्रकारे मिळतील. आणि लक्षात ठेवायचं आहे, आता पावसाळा लागला आहे तर प्रत्येकाने ई टी आणि ई टीचा बूस्टर डोस हा कंपल्सरी करून घ्यायचा आहे. ई टी डोस केल्यानंतर चौदा ते पंधरा दिवसांनी बूस्टर डोस आपण देतो, त्याला तोच डोस रिपीट करणे त्यालाच बूस्टर डोस असं म्हणतात. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ पाहायला.